खासदार विशाल पाटील यांनी शुक्रवारी दुपारी अडीच वाजता महापालिकेत आढावा बैठक घेतली. शेरीनाला, रस्ते, पाणी, ड्रेनेज व्यवस्था आणि शहर स्वच्छतेवर त्यांचा फोकस होता. दरम्यान ही बैठक केवळ आढाव्यापुरती मर्यादित न राहता योजना मार्गी लागण्यासाठी केंद्र राज्यस्तरावर पाठपुरावा करणार असल्याचं त्यांनी स्पष्ट केलंय. शेरीनाल्याचा प्रश्न गेली अनेक वर्ष शहराला सतावत आहे. या प्रश्नावर विधानसभेच्या अनेक निवडणुका झाल्या, पण प्रश्न जैसे थे आहे. शेरीनाल्याचे प्रक्रिया न केलेले सांडपाणी कृष्णा नदीत मिसळत आहे. नदीचे प्रदूषण होत आहे. शेरीनाल्याच्या सांडपाण्यावर प्रक्रियेसाठी महापालिकेने त्र्याण्णव कोटींचा प्रस्ताव शासनाला सादर केलेला आहे. या प्रस्तावास मान्यता मिळवणे आणि तातडीने काम सुरू करण्याचे आवाहन स्वीकार स्वीकारावे लागणार आहे. रस्ते, पाणी, ड्रेनेज अस्वच्छतेचा प्रश्न महापालिका क्षेत्राला सतावत आहे. महापालिका क्षेत्रात विशेषतः उपनगरामध्ये रस्त्यांचा प्रश्न मोठा आहे. अनेक ठिकाणचे रस्ते पावसाळ्यात चिखलमय होतात. त्या पार्श्वभूमीवर कुपवाड ड्रेनेज योजनेचे काम प्रभावी व मुदतीत करण्याचे आव्हान असणार आहे. शासन निधी उपलब्ध करणे, आर्थिक स्थिती पाहता महापालिका हिशाची रक्कम विशेष बाब म्हणून प्रयत्न होणे गरजेचे आहे. या सर्व विषयावर खासदार पाटील यांनी आढावा घेतला.
हे पहा, काल जिल्हा अधिकाऱ्यांच्या कार्यालयात त्यांच्या सर्व विभाग प्रमुखांची सुद्धा आढावा बैठक घेतली. आज सकाळी जिल्हा परिषदेच्या सी ई ओ मुख्य कार्यकारी अधिकारी त्यांच्या आणि त्यांच्या सर्व विभाग प्रमुखांची आढावा बैठक घेतली आणि आज आता इथं महापालिका आणि त्यांच्या सर्व विभागांच्या प्रमुखांची विभाग प्रमुखांची आज बैठक घेतली. आता लोकसभेची निवडणूक होऊन निकाल लागून आता एक महिन्याचा कालावधी आज पार पाडलेला आहे आणि त्यामुळे ह्या सांगली लोकसभा मतदारसंघाच्या सर्वात ज्या महत्त्वाच्या शासकीय ऑफिसेस आहेत ती महापालिका, जिल्हा परिषद आणि जिल्हाधिकारी जिल्हाधिकारी कार्यालय यांच्या कामकाजाचा आढावा घेणं महत्त्वाचं आहे. लवकरच आता आपलं पावसाळी अधिवेशन आणि बजेटचं अधिवेशन बावीस तारखेला होणार आहे. त्या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारचा निधी आपल्याला जिल्ह्याला आणता आला पाहिजे. त्यामुळे कुठल्या विभागात काय काम चाललं आहे, कुठे काम थांबलेलं आहे, कुठे रखडलेलं आहे, कामाच्या प्रगतीबद्दल आढावा घेतला, दर्जाबद्दल आढावा घेतला, कोण अधिकारी कुठे उपलब्ध आहेत, कुठे कर्मचाऱ्यांची संख्या कमी आहे, अधिकाऱ्यांची संख्या कमी आहे, रिक्त पदं डॉक्टर असतील नाहीतर त्यांचे असिस्टंट असतील किंवा शिक्षक असतील, या सर्व विभागात आढावा घेतलेला आहे. समाधानकारक उत्तरं बऱ्याच ठिकाणी मला मिळाली. लोकांचे काही प्रश्न होते प्रलंबित, तेही त्या त्या विभागाच्या अधिकाऱ्यांना मी पोहोचवलेले आहेत. ह्या पद्धतीनं प्रत्येक तिमाहीला असा एक आढावा घेऊन काय नेमके प्रश्न लोकांचे कसे सोडवले जातात याबद्दल खासदार म्हणून माझी जबाबदारी आहे, त्यात मी काम करणार आहे. त्यातलाच हा भाग होता. महापालिकेच्या आता निवडणूक न झाली असल्यामुळे सर्व कारभार हे प्रशासक म्हणून आज आयुक्त पाहत आहेत आणि जिल्हा परिषदेला पण त्याच पद्धतीनं मुख्य कार्यकारी अधिकारीच पाहत आहेत. त्यामुळे ह्यांच्याकडून अपेक्षा वाढलेल्या आहेत, त्यांची जबाबदारी वाढलेली आहे आणि त्यामुळे त्यांच्या सगळ्यांकडनं काम चांगलं करून घ्यायची जबाबदारी लोकप्रतिनिधी म्हणून माझी राहणार.